अंबरनाथ पूर्व पश्चिम भागाला जोडणाऱ्या हुतात्मा चौक येथील उड्डाणपुलावर शुक्रवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. एक बेदरकार चालकाने उड्डाणपुलावर अनेक दुचाकींना जोरदार धडक दिल्याने हा प्रकार घडला. सायंकाळच्या वेळी या उड्डाणपुलावर मोठी वर्दळ असते. त्याचवेळी पूर्वेकडून वेगानं येणाऱ्या चार चाकी कारने काही दुचाकींना जबर धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की एका दुचाकी स्वाराला थेट उड्डाण पुलावरून खाली फेकले गेले. उर्वरित काही दुचाकीही कारच्या धडकेत दूर जाऊन आपटल्या. या भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली असून तिघे गंभीर जखमी आहेत. कार ही धडकेनंतर उड्डाण पुलावर पलटी झाली, त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस व स्थानिक पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे काम सुरू करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. अपघातानंतर उड्डाण पुलावर आणि परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कल्याण बदलापूर महामार्गासह अंबरनाथच्या पूर्व भागातही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.